मागील भागामध्ये आपण गुदकंडू म्हणजेच प्रुरायटिस ॲनी म्हणजे काय, तर शौचाच्या ठिकाणी खाज येणे, याची लक्षणं आणि याची कारणं पाहिली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गुदकंडू म्हणजेच प्रुरायटिस ॲनी, गुदप्रदेशी होणारा एक आजार आणि त्याचे घरगुती उपचार व औषधी उपचार. नमस्कार मित्रांनो, मी doctor Kamthe, doctor Kamthe piles clinic या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. गुदप्रदेशी होणाऱ्या आजारांमध्ये खूप सारे आजार आतापर्यंत आपण पाहिलेत, ऐकलेत, त्याचे उपचारही आपण पाहिलेले आहेत. आज आपण गुदकंडू या आजाराविषयी पाहणार आहोत. अतिशय कमी लोकांना होणारा परंतु अतिशय त्रासदायक असा हा आजार आहे. याला इंग्रजीमध्ये प्रुरायटिस ॲनी असंही म्हटलं जातं. म्हणजे नेमकं काय, थोडक्यात जाणून घेऊयात. गुदकंडू हा गुदप्रदेशी होणारा एक आजार आहे. या आजारामध्ये प्रामुख्यानं शौचाच्या ठिकाणी भयंकर प्रमाणात खाज येत असते, रात्रीची खाज जास्त येत असते आणि बऱ्याच वेळा खाजून खाजून तिथून रक्तही निघू शकतं. एक प्रकारचं हे फंगल इन्फेक्शन असंही म्हटलं जातं. हा आजार जर झालेला असेल किंवा गुदप्रदेशी जर खाज येत असेल तर नेमके काय काय उपचार करावेत हे आपण जाणून घेऊयात. सर्वात महत्त्वाचं आहे की त्या ठिकाणची स्वच्छता. गुदकंडू असताना म्हणजेच गुदभागी खाज येत असेल तर त्या भागाची स्वच्छता ठेवणं हे अत्यंत महत्त्वाचे आहे. काही वेगळ्या प्रकारचे साबण वापरावेत, जसं डव असेल, पियर्स असेल, इवन किटोसारखा सोप असेल. ज्या साबणामध्ये कास्टिक सोडा हा कमी प्रमाणामध्ये वापरलेला असतो व केमिकल कमीत कमी प्रमाणामध्ये असतात, अशा प्रकारचा साबण वापरावा आणि ती जागा स्वच्छ करावी. दुसरा महत्त्वाचा उपाय जर आपण पाहिला तर ओलसरपणा न ठेवणे. म्हणजे नेमके काय की गुदप्रदेशी आजूबाजूला जी जागा आहे तर ती आंघोळ झाल्यानंतर स्वच्छ कोरड्या कपड्याने पुसून घ्यावी. तसेच ज्यांचे काम हे उन्हामध्ये आहे किंवा लॉंग सिटिंगचं काम आहे, ड्रायव्हर लोकांचं काम असेल तर त्यांनी याची काळजी घ्यावी की घामामुळे ती जागा ओली होणार नाही. यासाठी कॉटनचे म्हणजेच सुती कपडे वापरावेत, टाईट कपडे घालू नयेत. यामुळे त्या ठिकाणी ओलसरपणा राहणार नाही आणि जी फंगल ग्रोथ होत असते ती होण्याची थांबून जाते. तिसरं महत्त्वाचं जर उपाय आपण पाहिले तर खाण्यापिण्यामध्ये बदल अत्यंत महत्त्वाचा आहे. की आपल्याला माहिती आहे की आपण जर गहू पेरला तर गहूच उगवतो. त्याच पद्धतीने जे आपण खाऊ त्याचा एक रिझल्ट म्हणजे आपल्या शरीरावरती होणारा परिणाम हा असतो. गुदकंडू म्हणजे प्रुरायटिस आणि हा देखील त्यातलाच प्रकार आहे. यासाठी अत्यंत गोड पदार्थ, अत्यंत आंबट खारट पदार्थ, तळलेले पदार्थ तसेच अतिमांसाहार, अतिमद्यपान हे बंद ठेवावे. जेवणाच्या वेळा ह्या अचूक ठेवाव्यात. जेवण हे वेळेवरती जर केले आणि पहिले पचलेले जेवण केल्यानंतर जर जेवण केले, म्हणजेच काय योग्य मात्रामध्ये जर जेवण केले तर त्याची पचन व्यवस्थित होते व गुदकंडूवरती नियंत्रण राहण्यासाठी मदत होते. तसेच आहारामध्ये चहा, कॉफी, आंबवलेले पदार्थ, बेकरीचे पदार्थ व पॅकेट फूड हे देखील अवॉइड करावे. भरपूर प्रमाणामध्ये पाणी पिण्यामध्ये ठेवावे. प्रत्येकाचे कामाचे स्वरूप वेगवेगळे असते, त्यानुसार त्याच्या पाण्याचं जी शरीराची जी कॅपॅसिटी आहे ती वेगवेगळी असते. जर ऑफिसमध्ये बसून काम असेल तर त्याची शरीराची जी गरज असते पाण्याची ती कमी असते. जर तो आउटफील्ड म्हणजे बाहेर काम करत असेल तर त्याची उन्हामध्ये काम करत असेल तर त्याची पाण्याची गरज ही जास्त असते. त्यानुसार आपण पाणी योग्य प्रमाणामध्ये पिण्यामध्ये ठेवलं तर शरीरामध्ये होणारे जे डिहायड्रेशन आहे ते होत नाही, शरीराची गरज व्यवस्थित भागते, त्वचेचे आजार, फंगल इन्फेक्शनपासून आपल्याला दूर राहता येणे हे सहज शक्य होऊन जाते. त्यानंतर महत्त्वाचं आहे की आहार व औषधांमध्ये झिंक व मल्टीव्हिटॅमिन युक्त पदार्थ नियमितपणे असणे, हे जर व्यवस्थित असतील तर निश्चितपणे प्रुरायटिस ॲनीपासून आपल्याला दूर राहायला मदत होते. फंगल इन्फेक्शन होणारे आहे ते दूर होण्यासाठी मदत होते. यानंतर औषधांमध्ये सर्वात महत्त्वाचे असते की ज्या अँटी हिस्टामिन मेडिसिन असं म्हणतात किंवा अँटी फंगल मेडिसिन असं त्याला म्हटलं जातं की ज्याच्यामुळं हे फंगल इन्फेक्शन दूर होतं, अशी खूप सारी औषधं आहेत. ही औषधं तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार घ्यावी. ज्या रुग्णांना जास्त खाज येते त्या रुग्णांनी नखाने किंवा बोटाने खाजू नये. जर खूप खाज असेल तर एखादा कपडा घेऊन त्या ठिकाणी माइल्ड फक्त घर्षण करावं की ज्याच्यामुळे तो तात्पुरता आराम मिळेल. परंतु कोणत्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही काडीने किंवा हाताने, नखाने किंवा कुठल्याही अवजाराने खाजवण्याचा प्रयत्न तिथं करू नये. यामुळे जखमा होऊन तिथे रक्तस्राव हा होऊ शकतो. यामुळे गुदकंडू हा आजार जर आपण पाहिला तर जर आपण आहार आणि विहार या दोन्ही गोष्टी जर आपल्या मर्यादेत ठेवल्या, व्यवस्थित ठेवल्या तर निश्चितपणे कंट्रोलमध्ये राहतो आणि बरा होण्यासाठी मदत होतो. जर या करण्यानेही आराम मिळत नसेल तर निश्चितपणे आपण तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा.